आपला पहिला टॉपिक कॅलेंडर झाला. बुद्धिमत्तामध्ये काय झाला? कॅलेंडर. सेकंड टॉपिक दिशा. तिसरा टॉपिक रांगेतील स्थान. चौथा टॉपिकला सुरुवात करतोय आपण, घड्याळ. टॉपिक चौथा घड्याळ. घड्याळाबद्दल येणारे प्रश्न व घड्याळ हा टॉपिक आपल्याला पाहायचा आहे. सगळ्यांनी बोर्डवर पाहायचं, पहिले लक्ष द्या. काही घड्याळी या गोल असतात, काही घड्याळी या चौकोनी असतात आणि काही षटकोनी बी राहतात. आता मला जमणार नाही, हा जमतंय. षटकोनी म्हणजे पंचकोनी अशी बी राहते ना घड्याळ. कशीही घड्याळ असो, ती घड्याळ नेहमी किती अंशाची राहील रे? झाला एक प्रश्न. घड्याळ कशाही पद्धतची राहू, आता ही गोल आहे, लेडीजची चौकोनी राहते, बरोबर आहे ना? त्याच्यानंतर स्मार्ट वॉच म्हणा तुम्ही, ते पण चौकोनी राहते उभी, बरोबर आहे की नाही? पण जास्तीत जास्त कशा गोलच राहता. आपण एखादी घड्याळ आपल्या भिंतीवर लावतो, ती पण काही गोल राहता, काही चौकोनी राहता, काही षटकोनी राहता. तर आपण घड्याळबद्दल पाहतोय, तर प्रयत्न असा करायचा की आपण गोल घड्याळबद्दल पाहतोय असं धरा. समजतंय का? मग घड्याळ सगळ्यांना माहिती आहे. तर ह्या घड्याळीमध्ये टोटल आकडे किती राहतात रे? 12 आकडे. Very good. म्हणजेच इन शॉर्ट की घड्याळ ही 12 तासांची राहते, बरोबर का? दिवसाचे 12 तास आणि रात्रीचे 12 तास. रेल्वेची जी घड्याळ आहे ती किती तासाची राहते? 24 तासाची राहते. तर लक्ष द्या सगळ्यांनी, अशा पद्धतीने घड्याळ राहते. घड्याळाचा जो लहान काटा असतो त्याला म्हणतात तास काटा. घड्याळाचा जो सर्वात लहान काटा असतो त्याला म्हणतात तास काटा. हे सगळ्यांना माहिती आहे, पण असं समजायचं की आपल्याला काहीच माहित नाही. त्याच्यानंतर घड्याळाचा जो मोठा काटा राहतो, जो तास काट्याला मदत करतो, त्याला म्हणतात मिनिट काटा. घड्याळाचा जो मोठा काटा राहतो, जो तास काट्याला मदत करतो, म्हणजे हा फिरतो तेव्हा तास काटा पुढे सरकतो, बरोबर आहे की नाही? तर याला म्हणतात मिनिट काटा. काय म्हणतात याला? आणि अजून एक काटा राहतो जो एकदम बारीक राहतो आणि गोल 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 फिरत राहतो, ज्याचा आवाज सुद्धा आपल्याला येतो, पण मी तो इथे काही काढत नाही. त्याला काय म्हणतात? इन शॉर्ट काट्यांचे प्रकार तीन: तास काटा, मिनिट काटा आणि तिसरा असतो सेकंद काटा. सगळ्यात जास्त प्रश्न आपल्याला तास काटा आणि मिनिट काट्यावर आहे. फक्त नॉलेजेबल प्रश्न जे राहता सेकंद काट्याचे, ते तेवढं विचारलं जातं की सेकंद काटा एका मिनिटात किती वेळा फिरतो. म्हणजे असे नॉलेजेबल प्रश्न राहतात की सेकंद काटा एका मिनिटात किती वेळा फिरतो, म्हणजे तर 60 वेळा. आता म्हणजे गोल नी फिरत. आता बघा, 12 वर आला ना, लगे 12 वाजून 1 सेकंद, 2 सेकंद, 3 सेकंद, 4 सेकंद, म्हणजे तो एक वेळा फिरला गोल की 1 मिनिट होतो, बरोबर आहे की नाही? मग ते आपण पाठच करून ठेवलंय. म्हणजे तो जर 60 वेळा फिरला तर त्याला म्हणतात 60 सेकंद. 60 सेकंद म्हणजे 1 मिनिट. हे आपण पाठ केलंय. 60 मिनिट म्हणजे 1 तास. थोडस प्रोफेशनल, घंटा काय आहे? तास पण याचं. 60 मिनिट 1 तास, बरोबर का? आणि 24 तास म्हणजे एक दिवस. असं एक आपलं पाठ करून ठेवलंय, पण नॉलेजमध्ये आपल्याला ते माहीत नाही. आता मी जी घड्याळ काढली, त्या घड्याळात किती वाजले रे, हात वरती करायचा, कारण ते आपल्याला समजेल की कोणाकोणाला घड्याळ समजते. कारण भरपूर लोक असे या जगात ज्यांना अजून घड्याळ समजायची बाकी आहे, है ना? मेघाल बी समजते घड्याळ? समजते. तो तिकडे किती वाजले भाऊ? हा, एक तर सापडला. 12 वाजून 3 वाजले सर, 3. समजलं ना? तर असे आहेत. बरं, ठीक आहे, त्याच्याकडे चुकी कन झालं ते, पण तिथे क्लिअर क्लिअर लिहिलंय. अशी चूक पोलीस भरतीवाले करू शकत. आणि माझ्या भाषेत मी त्याच्या काय फोटा घेईन? हा, जर अशी चूक पेपरमध्ये झाली तर. अहो, मोठा काटा दिसतोय, तिथे लिहिलंय हा तास काटा आहे, हा मिनिट काटा, त्याला मदत करणारा सांगितला, सगळं समजून सांगितलं. किती वाजले? 3 वाजलेले आहे. समजतंय का? बरं, घड्याळीमध्ये अजून आपल्या घड्याळबद्दल आपल्याला काय काय पाहता येईल ते सांगतो आता. हे झालं सोपं सोपं, हे तुम्ही लिहिलं तरी चालेल, पण आता नाही, आता टाइम नाही, मी पुसणार नाही, राहू दे ना असं. तर मी काय सांगतोय तेवढं पहा आता. आता ही घड्याळ मी काढली, बरोबर आहे का? ही सेम आकृती मी दिशामध्ये पण तुम्हाला दाखवली होती, कारण दिशामध्ये आपल्या आठ दिशा होत्या. जरी दिशा दाखवायच्या पाहिल्या तर जास्त दिशा होतील, बरोबर आहे की नाही? पण चार दिशा ह्या नेहमी कॉन्स्टंट राहतील.
कोणत्या रे? उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम. मग मी तुम्हाला विचारलं की पूर्वेला कोणता आकडा आहे? 3. पश्चिमेला कोणता आकडा आहे? दक्षिणेला कोणता आकडा आहे? आणि उत्तरेला? कोणाकोणाला समजतंय? एकदम क्लिअर. आता मला सांगायचंय तुम्ही की आग्नेय दिशेला कोणता आकडा आहे? मला तुम्ही सांगायचं आता की आग्नेय दिशेला कोणता आकडा आहे? हा, याच्या कमरात लात घातली पाहिजे, है ना? आग्नेय दिशा कुठे आहे आपली? पूर्व आणि दक्षिण दिशेच्या मध्ये. याच्या अगोदर दिशा टॉपिक झालाय आपला, है ना? त्या दिशा टॉपिक मध्ये ओरडून ओरडून सांगितलं होतं की भाऊ, आग्नेय दिशा पाठ कर, आग्नेय दिशा पाठ कर, जेणेकरून आपल्याला बाकीच्या सगळ्या दिशा मांडता येतील. आ, द, न, प, वा, उ, ई, ऊ. केलंय का नाही? काही काही असे बसले तोंड बंद करीत. मी बोलणार नाही, तुम्ही बोला. नको बोलू, अडीच मार 10 वर्ष. हा, नको बोलू. माणसं सगळे बोलताय, सर लिवतोय आणि तो बोल ना तू बी, तू हे बी पाठ होईल. आ, द, न, प, वा, उ, ई, उ. आलं? मग आग्नेय दिशा आता सगळ्यात पहिले तर लक्ष द्या, ह्या इथून मधून जातील, त्यामुळे पहिले तर आता ह्या दोघींच्या मध्ये, बरोबर आहे की नाही? 4 आणि 5च्या, 1 आणि 2च्या, 10 आणि 11च्या आणि 7 आणि 8च्या, बरोबर आहे की नाही? म्हणजे त्याचं उत्तर एक तर 4 किंवा 5, 7 किंवा 8 असं येईल, बरोबर आहे का? कोणाकोणाला समजलं? हा, तर म्हणजे पहिले तर तो प्रश्न दिशांवर जो काल बी तुम्हाला एक आला होता की 9 वाजले, आला होता ना, की एका घड्याळीत 9 वाजलेले आहे, जर तो तास काटा पश्चिम दिशा दाखवत असेल, जर तो तास काटा पश्चिम दिशा दाखवत असेल, मग 9 वाजेची आकृती आपल्या डोक्यात आली की 9 वाजताना तास काटा 9 वर राहतो आणि मिनिट काटा 12 वर राहतो. तर 12ची दिशा कोणती? काल आपण ते लिहिलं होतं. तर असे प्रश्न फ्रेम होतात, सोपे सोपे. कसे? सोपे सोपे. आता तुम्ही काल आपण ते 22 प्रश्न टोटल पाहिले, बरोबर आहे की नाही? पण त्याच्यात तुम्हाला असं थोडं बी वाटलं का कठीण गणित होतं? बस तेवढाच विश्वास माझ्यावर करा आणि पोलीस भरतील बी मी जेवढं सांगतोय तेवढं करा.
तेवढं केलं की तुमचं कल्याण होई जाईल. एकदम कठीण गणित सोडवत बसायचे नाही, रिकामे टाइमपास करत बसायचे नाही. त्यापेक्षा सोप्या सोप्या टॉपिकला टाइम द्या आणि ते परफेक्ट करा, जेणेकरून आपला पेपर 90 होई जाईल. समजतंय का? बर, आता इथे पाहायसारखं काय आता, तर इथे पाहायसारखं असं आहे की इथे आपले वाजले होते 3. तर तो विचारतो की या दोघांमध्ये 3 वाजलेले असताना किती अंशाचा कोन बनतो? हे आपलं झालं होतं दिशामध्ये पायथागोरस. 90 अंशाचा कोन म्हणजे उलट झालं, कर्ण म्हणजे 90 अंशाच्या समोरील बाजू. आणि मग आपण उलट करू, कर्णाच्या समोरील बाजू म्हणजे 90 अंश. आता 90 अंश बनता कसा रे पाय रे, म्हणजे कोपरा रे, तो पाय कोपरा, आपल्या भिंतीचा कोपरा. आता हा कोपरा फक्त मी उभा केलाय तसाच आहे का? नाही, हा असा बी रे, हा बी 90 अंश रे. समजतंय का? हो, 90 अंश दिसतोय का? हा जो कोन बनतोय हा किती अंश झाला? हा किती अंश झाला? किती झाला? 90 पेक्षा म्हणजे 100% 120. आता हे 120 या पोरांना कसं काढले ते शिका, लक्ष द्या. घड्याळ सगळ्यांना दिसते? घड्याळ सगळ्यांना दिसते? हा, मग घड्याळीचे दोन लगतचे आकडे, घड्याळीच्या दोन लगतच्या आकड्यांमध्ये 30 अंशाचा कोन असतो. काय लिहिलं? लगतचे दोन आकडे. लगतचे म्हणजे काय? 12 नंतर 1, 12 नंतर 2 का? लगतचे म्हणजे एका पाठोपाठ एक. चला लिहा पहिलं IMP. घड्याळाच्या, घड्याळ लिहिलं, सगळ्यात पहिले घड्याळ काढून घ्या, मग आपण नियम लिहू. घड्याळ लिहिलं आणि घड्याळ नाही काढली तर घड्याळीचा अपमान आहे. कारण तुम्हाला समजलं पाहिजे सरनं कोणती घड्याळ शिकवली होती. कारण घरी गेल्यावर तुमच्या लहान भावाने किंवा घरी कोणा वही पाहिली तर ती घड्याळ तुम्हाला दिसली पाहिजे. काही काही लोकांना घड्याळ बी काढता येत नाही. पहिल्यांदा घड्याळीचं चित्र काढता येते, काढणं पटकन गोल 12 6 9 3 काढ बराबर. माझ्यासारखा चित्रकार जो पटकन लगेच घड्याळ काढू शकतो, आणि तुम्ही तर काहीच कामाचे नाही. मग मी समजत होता की या जगात मी जसा चित्रकार आहे, ज्याला घड्याळ काढता येत नाही. झालं, चला त्याच्याखाली एक, घड्याळीच्या दोन लगतच्या आकड्यांमध्ये, घड्याळीच्या दोन लगतच्या आकड्यांमध्ये 30 अंशाचा कोन असतो.
ओंकार, त्या 4 आणि 5 मध्ये कितीचा कोन आहे? 30. दोन लगतच्या आकड्यांमध्ये 30 अंशाचा कोन असतो. आता हात वरती करून सांगायचं मग, 12 ते 2 मध्ये, 12 ते 2 मध्ये, 12 ते 2 मध्ये किती अंशाचा कोन होईल? 12 ते 2 मध्ये. तिकडे मागे किती? कमाल आहे. किती रे? इकडे लक्ष दे ना, तू खाली पाहते. आताच लिहिलं आपण दोन लगतच्या आकड्यांमध्ये किती अंशाचा, मग हा 30 आणि हा 30 किती झाला? चला, ते काही लिहायची गरज. असं जर लिहित बसले मग तर सगळं लिहिणं पडेल आपल्याला. 12 ते 1 मध्ये 30, 12 ते 2 60, 12 ते 3 90. ते तुम्हाला समजून घ्यायचं तुम्ही आता. हो हो, 12 ते 9 मध्ये किती अंशाचा कोन? 12 ते 9 मध्ये किती अंशाचा कोन होईल? चाल गुणाकार मार, गुणाकार मार. हा, तिकडे मागे 90. कस काय सर? 12 ते 9 म्हणतोय ना, मग तू असा नको येऊ. असा आला तर 270 जातील ते. कोन असा कधीच बनत नाही, उलटा कोन असा बनतो. हा कोपरा दिसत नाही का तुला? समजलं का? म्हणजे चार कोन करेक्ट आपल्याला. बघा, चार कोन दाखवतो तुम्हाला जे काटकोनाचे बनतील. हे पाय, चार दिशा काढल्या, 1 2 3 4. फक्त हे चारच 90 अंशाचे कोन बनतील का? नाही, फक्त दिसतात ते आपल्याला. चला, एखादी 90 अंशाचा कोन तुम्ही सांगा आता. तसं नाही रे, आकडे सांगा. मी एक आकडा 1 वर घेतला आणि एक आकडा 4 वर घेतला. किती अंशाचा कोन झाला? किती अंशाचा कोन झाला? 3 आकडे आले ना. हे बाय, 30, 60, 90. मागे समजतंय का? पुढे बसायचा गदड्या हो नंदीबैल. 30, 60, 90 आला का? किती अंशाचा कोन आहे? आलं का? दोन लगतच्या आकड्यांमध्ये 30 अंशाचा कोन असेल. आलं लक्षात? चला, घड्याळ ही 360 अंशाची असते. लिहा, घड्याळ ही 360 अंशाची असते. किती रे? लिहू पटापट.
चाल, झालं? झालं का? लक्ष द्या आता. आता त्या 30ले फोडू आपण. आता सगळ्यात पहिले 12 वाजताना, 12 वाजताना कोणाकोणाला दिसताय इमॅजिनेशन मध्ये, सर 12 वाजले आपल्या घड्याळात, घड्याळात 12 वाजले तर काय पोझिशन आहे? कोण सांगू शकतं 12 वाजताना पोझिशन काय राहते? हा, काय राहते पुढे? अरे मग सांग ना, कोणत्या आकड्यावर राहतील? दोन्ही काटे, दोन्ही काटे, दोन्ही काटे 12वर असतील तर आपण म्हणतो 12 वाजले सर. आणि 12 दोन वेळा वाजता दिवसातून, एक दुपारी 12 आणि एक. क्लिअर? 12 वाजून 1 मिनिट केव्हा होईल? मी दाखवतोय, मी दाखवतोय ती पोझिशन बरोबर आहे का पहा. हाय आपला तास काटा आणि हाय आपला मिनिट काटा. हे 12 वाजून 1 मिनिट झालं का? 12 वाजून 1 मिनिट झालं का? त्याच्या पुढे 12 वाजून, 12 वाजून, 12 वाजून, 12 वाजून 5 मिनिटं. म्हणजे 12 ते 1 पर्यंत 1 मिनिट, 2 मिनिटं, 3 मिनिटं, 4 मिनिटं, 5 मिनिटं. प्रत्येक याच्यात 5-5 मिनिटं आहे. म्हणजे मिनिट काटा जर 1 वर आला तर आपण म्हणू 12 वाजून, 2 वर आला तर, 3 वर आला तर 12:15, है ना? 12:20, 12:25 अशी पोझिशन असते. मग आता हा जो मिनिट काटा आहे हा 12 वाजून 1 मिनिट याच्यावर आहे, तर हा झाला कसा? करेक्ट दोन्ही काटे 12वर आले आणि सेकंद काटा फिरायला लागला, तिसरा काटा आपला तो फिरायला लागला, इकडनं इकडनं असा असा पूर्ण फिरून तो त्या 12वर आला की हा मिनिट काटा पुढे सरकतो. कितीवर जातो? या 1 नंबरच्या रेषेवर जातो. अशा रेषा किती असतात? पाच रेषा. पाच रेषाच का बरं? 5 मिनिटांच्या पाच रेषा. क्लिअर का? मग मिनिट काटा 1 मिनिट फिरण्यासाठी, मिनिट काटा 1 मिनिट फिरण्यासाठी त्या सेकंद काट्याला पूर्ण घड्याळ फिरावे लागते. समजलं का? मग प्रश्न असा तयार झाला की 1 मिनिट फिरण्या, 12 पासून त्या ह्या रेषेपर्यंत तो जो मिनिट काटा पहिले 12वर होता आणि तो मिनिट काटा आता ह्या 1 नंबरच्या रेषेवर आलाय, बरोबर का? कोणा कोणाला समजतोय मी बोलतोय ते? मिनिट काटा आणि तास काटा दोन्ही एकमेकांवर होते. आता मिनिट काटा फक्त एक रेष पुढे सरकलाय, बरोबर का? तास काटा तिथंच आहे. तास काटा कुठे आहे? मग 12 आणि त्या एक रेषेपर्यंतचं ते जे अंतर आहे ते किती?
12 आणि ही एक रेष आहे. आता हे अंतर आहे की नाही तरी? हे अंतर किती? किती अंश? 6 अंश. मग आपण जे अगोदर लिहिलं की सर, दोन लगतच्या आकड्यांमध्ये 30 अंशाचा कोन असतो, त्या 30 अंश भागिले हे पाच रेषा, तर मिनिट काटा एक घर पुढे सरकलं म्हणजेच किती अंश पुढे सरकतो? 6 अंश. लिहा, ते कसं लिहायचं लिहा. घड्याळातील लगतच्या अंकांमध्ये पाच भाग असतात. घड्याळातील लगतच्या अंकांमध्ये पाच भाग असतात. घड्याळातील लगतच्या अंकांमध्ये पाच भाग असतात. याच्या अगोदर काय लिहिलं आपण? घड्याळातील लगतच्या अंकांमध्ये 30 अंशाचा कोन होतो. आता काय लिहिलं आपण? घड्याळातील लगतच्या आकड्यांमध्ये पाच भाग असतात, बरोबर का? प्रत्येक भाग 1 मिनिटाचा असतो. प्रत्येक भाग काय रे? 1 मिनिट. 12 वाजून 1 मिनिट, 12 वाजून 2 मिनिट, 12 वाजून 3 मिनिट, 12 वाजून 4 मिनिट, 12 वाजून 5 मिनिटं म्हटलं की डायरेक्ट 1 वर येतो. 6 मिनिटं म्हटलं की एकच्या पुढे, 7 मिनिटं म्हटलं की एकच्या थोड्या पुढे, बरोबर का? इथे लिहा, म्हणून एका मिनिटात, म्हणून एका मिनिटात, एका मिनिटात मिनिट काटा 6 अंश एवढे अंतर कापतो. म्हणून एका मिनिटात मिनिट काटा 6 अंश एवढे अंतर कापतो. आता हे मला एकदम चांगलं माहिती आहे की अर्ध्यांले समजलं, अर्ध्यांले समजलं नाही. तर लिहून घे भाऊ. 12 वाजून 5 मिनिट कसं लिहिशील? 05 जाऊ दे, तर नको लिहू भाऊ. 12 वाजून 10 मिनिटं लिहू. 12 वाजून 10 मिनिट लिहा. कसं लिहिशील? असं लिहिलो, 12 वाजून 10 मिनिट व 12 वाजून 11 मिनिट. 12 वाजून 10 मिनिट व 12 वाजून 11 मिनिट. किती मिनिटाचा फरक आहे रे? एकच मिनिटाचा फरक आहे ना? कोण कोण म्हणतंय 1 मिनिटाचा फरक आहे? शाबास. यामध्ये 6 अंश एवढे अंतर आहे. यामध्ये 6 अंश एवढे अंतर आहे.
खालच्या ओळीवर सिंगल लाईन मध्ये कसं लिहायचं मग? 6 अंश बरोबर 1 मिनिट. 6 अंश बरोबर 1 मिनिट. झालं का रे? झालं का रे? ही होती घड्याळ, ही होती घड्याळ. आता हा मिनिट काटा पाहिला आपण, हा काय पाहिला आपण? आता हे काही तुम्हाला लिहायची गरज आहे का? लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता, जाऊ दे, मी काही पुसत नाही. जाऊ द्या सर, तुम्हाला लिहायचं चांगलं होतं म्हणून आम्हाला लिहिलं नाही, लढशील तू नंतर. हे पाय भाऊ, हा आपला तास काटा होता आणि आपला मिनिट काटा होता. आता मी म्हणजे मिनिट समजून जात जाय तू, कारण तू काय झालाय आता? पोलीस झालाय तू आता. आणि तुला मी म्हणजे काय तर ते समजणार नाही. मी म्हणजे काय, ता म्हणजे काय आणि से म्हणजे. आता बाई विमल तुला सांगणं पडलं, आता सांगायची गरज पडली नको पाहिजे. किती वाजले आता? आता हा तास काटा 4 वर जाईन केव्हा? जेव्हा जेव्हा ऐका, तुम्ही आता एकदम खालच्या स्टेजवर आहे. प्रश्न असा होता की हा तास काटा 4 वर जाईन कसा, तर तुमचं म्हणणं पाहिजे होतं सर 1 तासानंतर. हे झालं स्मार्ट लोकांचं उत्तर. म्हणजे तुम्ही एक्सप्लेन करणार आहे का? तुम्ही मला एक्सप्लेन करताय सर म्हणे हा फिरीन, तुमच्यापासून उत्तर काय अपेक्षित आहे? 1 तासानंतर 4 वर जाईन सर तो. का बा मला समजत नाही का 1 तास? समजलं का? 1 तासानंतर तो 4 वर जाईन, पण तो 1 तास केव्हा होईल? हा मिनिट काटा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 असा पूर्ण फिरून परत 12 वर येईल, तेव्हा हा तास काटा 4 वर जाईल. मग तास काटा लिहा तिथे खालच्या ओळीवर स्टार करून, तास काटा एका तासात 30 अंश पुढे सरकतो. 3 हून 4 वर गेला, किती अंश पुढे सरकला रे? 3 हून किती वर गेला? 4 वर गेला, किती अंश पुढे सरकला? लिहू मग. तास काटा एका तासात, एका तासात 30 अंश पुढे सरकतो. कोणा कोणाला समजलं?
लक्ष दे मग आता, एकदम बारीक पकडलं त्याच्यात. आता एका तासात 30 अंश, एका तासात 30 अंश, 2 तासात किती? कोण कोण 60 म्हणते हात वरती करा. तू बरं भाऊ. हा, किती? नवीन पोऱ्याला समजलं, नवीन माणसाला समजलं, आपण वर्गात बसेल ना आपल्याला समजलं नाही. असं जर कोणी असेल तर त्यांना आजच, नवीन माणसाला समजतंय ना, आपल्याला समजत नाही म्हणजे आपण आजच काय ऍडमिशन कॅन्सल करा. एका तासात 30 ना, तर 2 तासात किती? 3 तासात किती? 4 तासात किती? हा, आता आला तू पॉइंटवर. एका तासात 30 अंश, तर अर्ध्या तासात, शाबास, अर्ध्या तासात, अर्धा तास म्हणजे 30 मिनिट. जर अर्ध्या तासात 15 अंश, तर 15 मिनिटात किती? लिहू. एका तासात तिथे खाली लिहू मस्त पैकी, हे बनाव, असं लिहू, येड्यासारखं लिहू नको. 1 तास 30 अंश, अर्धा तास नको लिहू आता. 30 मिनिट 15 अंश. इकडे लिहू 15 मिनिट किती रे? 7.5 अंश, 7.5 अंश. लिहिलं का रे? 15 मिनिटात 7.5 अंश. आणि खाली शेवटचं 5 मिनिटात 2.5 म्हणजे 2.5 अंश. 2.5 अंश. लिहिलं का चारी? 1 तासात 30 अंश, 30 मिनिटात 15 अंश, 15 मिनिटात 7.5 अंश आणि 5 मिनिटात 2.5 अंश, 2.5 अंश. झालं? इथपर्यंत सगळ्यांनी उद्या वाचून येणे आणि मग याच्यावरचे प्रकार उद्यापासून डायरेक्ट चालू करू. एक्सप्लेनेशन पूर्ण झालेलं आहे, एक्सप्लेनेशन पूर्ण झालेलं आहे.